चोपडा तालुक्यातील अळावद या गावातील एका मोबाईल व्यावसायिक तरुणाची बॅग जळगाव ते अळावद या प्रवासादरम्यान हरवली होती. ही बॅग डांभुर्णी येथील एका तरुणाला शनिवारी दुपारी 3 वाजता कानळदा ते विदगाव रस्त्यादरम्यान सापडली. या तरुणाने ही बॅग उघडून पाहिली असता त्यामध्ये 30,000 रुपयाची रोकड होती आणि दोन स्मार्टफोन मोबाईल होते आणि ATM व कागदपत्र होते. तेव्हा त्या बॅगमध्ये सदर व्यावसायिकाचे व्हिजिटिंग कार्डवरून त्यांनी त्याच्याशी संपर्क साधला आणि त्याला डांभुर्णी गावात बोलावून सन्मानाने ती बॅग आणि रोख रक्कम परत करून माणुसकीचे दर्शन घडवले आहे. डांभुर्णी, तालुका yawal येथील तरुण राजेंद्र नारायण कोळी हे शनिवारी कानळदा येथे गेले होते. दरम्यान येथून परत येत असताना कानळदा ते विदगाव रस्त्यावर त्यांना एक बॅग सापडली. त्यांनी रस्त्यात बेवारस पडलेली ही बॅग पाहून आपली दुचाकी थांबवली. बॅग उघडून पाहिली असता त्यामध्ये साहित्य होते. तेव्हा ते बॅग घेऊन डांभुर्णी येथे आपल्या घरी परतले आणि घरी बॅग तपासून पाहिली असता त्यामध्ये 30,000 रुपयाची रोख रक्कम, दोन smart mobile phone, ATM card आणि महत्त्वाचे कागदपत्र होते. या कागदपत्रासोबत एक व्हिजिटिंग कार्ड देखील होते. ते अळावद येथील मोबाईल दुकान चालक धीरज भाट यांचे होते. तेव्हा राजेंद्र कोळी यांनी धीरज भाट यांच्या मोबाईलवर संपर्क साधला व त्यांना विचारले की तुम्ही कुठे आहात? तेव्हा धीरज भाट हे म्हणाले की माझी एक महत्त्वाची बॅग हरवली आहे, मी ती शोधत आहे, आपण कोण बोलत आहात? तेव्हा राजेंद्र कोळी यांनी धीरज भाट यांना सांगितले की तुमची हरवलेली बॅग मला सापडली आहे, माझं नाव राजेंद्र कोळी आहे, मी डांभुर्णीला राहतो, तुम्ही काही काळजी करू नका, त्या बॅगमधील सर्व साहित्य, रोख रक्कम सुरक्षित आहे, तुम्ही डांभुर्णीला या आणि बॅग घेऊन जा. तेव्हा धीरज भाट हे डांभुर्णी येथे आले आणि राजेंद्र कोळी यांनी सन्मानाने रोख रक्कम, दोन स्मार्टफोन मोबाईल आणि ATM card असलेली ही बॅग त्यांच्या सुपूर्द केली. विशेष म्हणजे राजेंद्र कोळी यांनी स्वतःच त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना बॅग परत करून माणुसकीचे दर्शन घडवले आहे. तेव्हा राजेंद्र कोळी यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.